स्टेजची एक कॅपॅसिटी आहे, त्यामुळे स्टेजवर गर्दी करू नका. नेत्यांनी वरती येण्याकरता भांडू नका, कृपया आमचं निवेदन आहे.
नाही काही कृपया वर चढू नका, याच्याने काहीही होत नाही. आपण काढलेला फोटो आपण फेसबुकला सुद्धा लावत नाही, म्हणून मित्रांनो फोटोच्या भानगडीत पडू नका, नेत्यांच्या सुद्धा भानगडीत पडू नका, आपल्या हक्क अधिकारांचे रक्षण करा.
वरती कोणीही चढू नका, वरती कोणीही चढू नका कृपया.
मोबाईल खूप लोकांचे गायब झाले अशा प्रकारची सूचना आलेली आहे की खूप लोकांचे मोबाईल चोरी गेलेले आहेत. तर ज्यांच्या ज्यांच्याकडे असतील चोरी केलेले मोबाईल असतील, कृपया विनंती आहे, ओबीसीचेच मोबाईल आहेत, ओबीसी लोकांना परत करा. अर्ध्या तासात आपलं 4 वाजतापर्यंत टाइम होता, आपण लवकर संपवलं तरी आरामात गाड्या काढा, आरामात जा, व्यवस्थित जा. आणि आपल्याला ही लढाई आणखी तीव्र करायची आहे, आणखी वाढवायची आहे. आपल्याला ही लढाई मुंबईपर्यंत न्यायची आहे. हा नागपूरचा जो हुजूम आहे, आपण जो मुंबईचा अरबी सागर आहे तिथे जायचं आहे आपल्याला, आणि तिथे आपल्याला तो रस्ता.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।